मेहंदीचा रंग चढतोय पण बालपण मागे राहिलंय. भातुकलीचा खेळ रंगतोय पण आई बाबांसोबत जगणं मागे राहिलंय. आई, चल पुन्हा बोट धरून नवीन पहिलं पाऊल टाक. बाबांच्या खांद्यावर बसून संपूर्ण किनारा चाल. नवीन जाणीवांची सप्तपदी सुरू होताना जुन्या उणीवांची यादी मात्र मागे राहिली.
तर सौरभ घरीच होता, त्यामुळे सौरभने आईबाबांचे रिॲक्शन्स वगैरे सगळं रेकॉर्ड करून ठेवलं. पण आईचा हा व्हिडिओ बघताना सुद्धा तिचं लक्ष तिच्या मांजर, कुत्री, पिल्लांवरती सगळीकडे असतो, हे तुम्ही या व्लॉगमध्ये बघू शकता. पण आईबाबांना सुद्धा खूप आवडलं हे प्री वेडिंग आणि जेवढा छान रिस्पॉन्स मला इतरांकडनं मिळतोय, सगळेजण कौतुक करतायत, तसंच आईबाबांनी केलं आणि त्यांनाही खूप आवडलं.
बघतोय कशाला? आम्ही याची घेऊया.
अरे नको. मस्त झालाय.
कसा वाटला?
वेडिंग छानच वाटलं.
मस्त आलाय.
कसा वाटला बाबा?
सुंदर.
मस्त.
बाबा एकदम फॉर्म मध्ये होते आमचे.
म्हणजे आई सारखं करता तो, तोंडातून ती आता बाहेर असत काळोखाची, तोंडातून त्यांना आत आणता.
मला हसायला बसून दाखवतो तुला व्यवस्थित हा.
बसून करायचं.
हा, बसूनच. तुम्ही बसूनच, आम्ही हे करायचं.
एवढंच सांगते ना परत.
अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी, दिल आणि नंतर अभी येणार. दिल अभी भरा नहीं, त्याच्यानंतर असं असं करायचं.
लावू?
लावला.
हे
असं आहे, अच्छा.
हा, असं केलं ना दोन्ही.
हा, सॉरी, सॉरी.
करेल ती.
काय नाही, येऊन जाऊन असणार तुम्ही, टेन्शन घेऊ नका.
हा, ते आता लगेच येते ती 28ला.
मग
चल, तू डान्सर दाखवून दे तिला.
मग लगेच किती लवकर प्रॅक्टिस केली तुम्ही.
कसं होईल? ती रडायला चालू करेल मग आले आले आधीच दम.
एक काम कर, तू लिरिक्स कडे बघू नको, तू आमच्याकडे
हा, तुम्ही फक्त डान्स कडे बघा.
चल, रडू नको, चल चल चल, रडू नको हा, चल. कॅमेरा दे ना, सगळे बघणार.
बाई, इथे रेकॉर्ड हो गया.
आपण उलटेच होतो पण.
आता असंच करूया.
ते बाबा येत नाही ना.
चल, तोपर्यंत एक ट्राय तर आपण.
बाबांचं ते हे ही पण काकी पण करते, बाबा धड करत नाही.
काका बघून.
छोड़ कर के दिल अभी भरा नहीं. अभी अभी तो आए हो, बहार बन के छाए हो, हवा जरा महक तो ले, नजर जरा बहक तो ले, ये शाम ढल तो ले जरा.
ये शाम ढल तो ले जरा, ये दिल संभल तो ले जरा, मैं थोड़ी देर जी तो लूं, नशे के घूंट पी तो लूं, नशे के.
अरे काय लाईट काढून बसलाय? हे काय लाईट बीट काढून काय बसलाय? ओय शपथ, हे काय? हे काय नवीन? बापरे.
अभी तो आए हो, बहार बन के छाए हो, हवा जरा महक तो ले, नजर जरा बहक तो ले, ये शाम ढल तो ले जरा.
हे तुला माहित होतं काय?
ये शाम ढल तो ले जरा, ये दिल संभल तो ले जरा, मैं थोड़ी देर जी तो लूं, नशे के घूंट पी तो लूं, नशे के घूंट पी तो लूं, अभी तो
ये दिल से गिला नहीं अभी आग भाई.
Thank you, thank you. हे काय बाजू मस्त काहीतरी.
तुझं स्वागत केलं आम्ही.
अरे बापरे.
हे बघ.
माझा फेवरेट.
कसा वाटला?
मस्त.
थोडंसं आम्ही चुकलो, पण ठीक आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
तुम्ही केलं वाटतं नीट, आम्ही चुकलो.
नाही नाही, आम्ही पण मध्ये मध्ये
अरे.
कसं वाटलं सरप्राईज?
मस्त मस्त वाटलं. आता पुढचे 4 दिवस मी आराम करणार आहे.
सगळ्यांनी डान्स केले.
काकीने पण मस्त केला.
बाबा आणि बाबांना मेसेज काय नाही मिळाला, थोडंसं काम चालू आहे.
बाबा.
ताई, माझा कसा वाटला? माझा कसा वाटला?
तुझा भारी.
सगळ्यात भारी.
बघत बघत त्यांनी केला सगळ्यांकडे बघत. हे अरे, बाकीचे आलेच नाही अजून.
येत आहेत मागून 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 येतात. चला.
बघ ना.
आम्हाला किती बोलले तरी विचारलं विचारलं.
शांतता नाही.
अंतरात डोक्यातच नाही तिच्या, हा प्रकारच नाही तिच्या स्वभावातच नाही तो प्रकार.
नाही नाही, कुंकू नाही आलं, टिकली आहे.
तेच कुंकूच टिकली आई आणि लावतात ना तशा. मी पटकन दुसऱ्या केलं त्याच्यात पण मी थोडंसं चुकले पटकन.
भारी वाटलं भेटून. आम्हाला अनएक्सेप्टेड होता आणि ट्रिप ठरवली ना इकडे यायचंय.
अचानक आलो.
सगळ्यात पहिले घरच्यांना तुझं नाव सांगितलं होतं. आणि अजून एक गोष्ट आहे, माझे मिस्टर आहेत, आमचं आता लग्न झालं 2 मेला, आता एक वर्ष होईल. मी जेव्हा बोलली ना आपण देवबागला जायचं, ते बोलले तुला अंकिताला भेटायचं ना. माझी फर्स्ट विश लग्नानंतरची पूर्ण झाली. Special thanks. Blog मध्ये पण घे, ब्लॉग मध्ये घे.
नमस्कार, आलात तुम्ही?
नाही, येतोय रस्त्यात.
पोचा पोचा.
होय?
हो, पोचा.
पोचा मी म्हणतो असं काय मध्ये बोलायला लागले?
हो, सगळे आता यायला.
काय म्हणतात?
याच्यात आडवी घे ना.
बसू शकतो आपण, बसा.
बसा बसा.
नाही, तू बस.
अच्छा, अरे बापरे. आज सगळे माझ्यासाठी गाणंच म्हणतायत. आल्या आल्या तुझ्या सगळ्यांनी डान्स मिस केला. अरे, मी म्हटलं श्री आणि कुठे राहिले डान्स करायला ते?
आम्ही डान्स करण्यासाठी.
अच्छा, हे ह्यात घे घे जरा, तुका ताच काम देते. पुसून पुसून वगैरे हा व्यवस्थित. चालू करा आता ते चालू करतात तर.
थांब, थांब.
नमस्कार.
ऍक्शन.
गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून माळा, मंडप दारी. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी.
Thank you, thank you. आणि लकी आहेस हा, नवरा एवढा ऍक्टिव्ह, म्हणजे नाहीतर असं कोण म्हणत नाही मी काय नाचू तिच्यासाठी.
सिरियसली,
मला नाशिकचे आहात तुम्ही? आपण नाशिकचे आहे सौरभ. नाशिकला कुठे
काय? एवढी रडते?
हो.
ती बघ कलर बिलर बघ कसा लाल झालाय.
काय करू?
लाल दिसलो तुका?
अंकिता रडू नको.
तुला रडायला येतंय? आलात तुम्ही? मला फोन करून काय विचारताय निर्लज्जासारखे? काही काम आहे का? असणारच काम, यायलाच पाहिजे.
असं विचारलं, असं विचारलं?
मग कसं विचारलं?
ह्याच गोष्टीवर मी किती बडबडलो ते विचार. प्रश्न मी उलटा वेगळा विचारलेला, त्यांनी तुला वेगळा विचारला.
तुझ्याकडे उत्तर.
मी काय विचारलं
स्पीकरवर होता गेले फोन?
नाही, मला मी नाही.
मी याला काय विचारलं माहितीये फोन करून, की म्हटलं आम्ही कुडाळात आता निघालोय कुडाळला यायला, तिला विचार किती टाइम थांबणार किंवा कुडाळात यायचं की नाही यायचं की डायरेक्ट देवबागला येऊ. हा विचारतो देवबागला येऊ का विचारतायत काय काम?
हो, असं विचारलं.
ह्यांनी तुला विचारलं.
आम्ही काय विचारलं की
हो.
मग आम्ही असं विचारलंच नाही.
कुडाळला काय काम आहे काय?
आम्ही असं विचारलंच नाही.
आम्ही काय विचारलं?
त्याने, हो, त्याने मला हेच विचारलं. ते विचारतात आज देवबागला काय काम आहे का तर यायचं असं.
असा विचारलं नाही.
म्हटलं येऊच नका, लग्नाला या.
ते पण मी दोन वेळा बोललो, दोन वेळा म्हटलं कुडाळला येऊ का 10 मिनिटासाठी, तर 10 मिनिटासाठी काय काम आहे का, तर 10 मिनिटासाठी कशाला येऊ? एवढं पण बोललो ना मी. हा तुला विचारतो देवबागला येऊ का विचारतो, असं कसं काय?
डेंजर आहे.
मग, आणि तुम्ही ऐकलं, माझं मस्तक फिरलं की तू बोलली हा मग त्यांना सांग काय काय काम नाही, डायरेक्ट लग्नाच्या दिवशी या.
माझं डोकंच फिरलं.
मी पण यांना तेच बोललो, असं कसं काय हा बोलू शकतो?
त्यानंतर तू मला जे ए थांब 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 थांब, तू जेव्हा मला बोललास ना असं नाही बोललो मी असं, हे तुला येऊन मी सांगितलं नाही की असं बोलले करून.
तसंच मी बोललो.
नाही, हा गाडीत काय बोलला, ते कुडाळला काम आहे का विचारत होते, असं नंतर बोलला.
मग? आम्ही निघालेलो, निघालेलो, कुडाळला पण यायला तयार होतो.
बोललो ना, भावा, बोललो की नाही.
म्हटलं, असं कुडाळला मग देवबागचं काय सीन असं प्रश्न विचार. पण ते सोड, मी काय म्हणते, माझं लग्न ठरलंय, तारीख तुला माहिती 3 महिन्यापासून तुझी शॉपिंग जाऊ का नाही, तू कुडाळात येऊन शॉपिंग करतो.
ते सोड नाही, ते सोड नाही, ते काय ते क्लिअर कर. नाही, कणकवली.
तो म्हणता अंकिता बरोबर फिरतोय करून मी आता बोलला मला विचार.
नाही, आतला 2-3 दिवस तिचं, 2-3 दिवस तिचं
आता बोलला. शपथ घे, तू नाही बोलला मला.
जागा आहेस ना?
त्याला विचार, मी पहिल्यांदा कणकवलीवरून इथपर्यंत 60च्या वरती गाडी नाही आणली.
असं तुकाच खास.
अरे दिसतच नव्हतं, ब्लर मध्ये गाडी चालवली कशी ती त्याला विचार.
झोपलोच नाही आम्ही काल.
तो अजून जागे
मी पण नाही झोपले, मी 4 वाजता झोपले, सकाळी उठले लगेच.
आम्ही पण नाही, 4 वाजता झोपून
अरे, पण
अरे, तू नको बोला, तू आधीच नीट थांब जरा. बघित ना आम्ही
मी 4
तू एवढ्यात काय बोलू नको, मी आधी सांगतो. एवढ्यात तर काय बोलूच नको.
आणि
चल तू मागे चल. अरे पण तू झोपलाय, आम्ही नाही झोपलो तशीच आहे.
आणि मेन म्हणजे हा डेंजर आहे, रात्रीचा ना झोपलेला, मला बोललो मी 2 तास झोपतो असा. त्याच्यात आम्ही काम करून वगैरे आलो, आम्हाला व्यवस्थित गुड नाईट, चला Kunal good night, Ankita good night करून झोपला. सकाळी उठला आणि मला विचारतो कुणाल कधी आला? म्हटलं, अरे रात्री गुड नाईट केलंस आम्हाला, मग एवढा झोपतो.
नाही नाही, हा डेंजर आहे तेव्हाच समजलं मला, प्रश्नपत्रिका बदलली तेव्हा.
प्रश्नपत्रिका बदलतो तो.
मी प्रश्न वेगळा विचारला, ह्यांनी हिला वेगळा विचारलं.
मान्य सांगितलं पण.
झालं काय, त्यांनी विचार, त्यांना मी सांगितलं तुम्ही कुडाळला मला भेटा, मग आपण देवबागला जाऊया.
ही अशी काय बोलते?
त्यांनी सगळे ऐकलं गं.
त्यांनी कुडाळचं विचारलं.
अगं पण ऐकलं सगळ्यांनी.
पण याने मला देवबागचं
अगं पण ऐकलं त्यांनी सगळं.
आणि ही बोलते नको तुम्ही लग्नाला या डायरेक्ट.
मी नव्हती.
हो, तू रिपीट तू एपिसोड बघ मग.
मी नव्हती, मी नाही नाही, मला इथून लाईव्ह पाहिजे.
मी नव्हती. त्याच्यामुळे मी चिडले, मी यांना बोलले येऊच नका, डायरेक्ट लग्नाला या, काही गरज नाही.
मग आता माफी माग.
त्याला सांग.
सांग त्याला, असं बोलतोय ना, ऐकलं पुढचं.
पण मी तेव्हाच्या तेव्हा क्लिअर
आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, मी आराम करणार आहे.
हे मगासपासून बोलते हा ही.
आराम म्हणजे मी माझं काम करणार आहे. ऐक, फक्त माझं काम करणार आहे. तुम्ही असं मला असं आणून अंकिता हे घे जेवण, अंकिता हे घे, असं सगळं करा.
हे घे अंकिता ग्रेप्स खा, असे आम्ही असे आणून देऊ. अंकिता ग्रेप्स खा.
ती अशी अशी बसून दे, मग आपण तिला भरवूया.
मला असं अजिबात हे नको, म्हणजे काय झालं, डाळ कमी पडली तर डाळ शिजवायची, पण ती तुम्ही शिजवायची.
ग्रेप्स खा.
विचारच नाही.
डाळ कमी पडली तर त्यात थोडंसं पाणी ओतू.
नाही तर विचारलं अंकिता डाळ कमी पडली आता काय करू, नाही काय करू काय नाही, डाळ शिजवून घ्यायची.
आपण अनिशला त्याच्यासाठी ठेवलं.
अनिश तिकडे आहे ना, इकडे नाही ना.
इकडे.
इकडे डाळ हे का सांग शिजव.
अनिशला तो व्हॉइस नोट टाकेल हे सगळ्याचा, अंकिताने असं असं निरोप दिला.
काय
डाळ कमी पडली तर शिजवायची.
अरे माझं तो डिपार्टमेंट, किचन डिपार्टमेंट माझं नाहीच आहे.
नाही नाही, ए आपले आपले जर जेवले, आपले आधी जेवले नाही ना.
हातरुणा कमी पडली तर आपली दुसऱ्याक द्यायची.
का देत नाही? आम्ही आम्ही एकमेकांच्या अंगावर झोपाय आपण
पण अंकिता विचारू काय करायचं?
आपले आपले आधी जर जेवले नाही ना तर सगळ्यांना बरोबर पूर्ण.
का नाही करू जाऊ?
मला समजलं नाही.
हा ब्लॉग वाटतं
तू फक्त जेवू नको, तू लास्टला जेव, एवढंच लक्षात ठेव. तू लास्टला जेव.
आधी जर जेवले नाही तर सगळ्यांना
म्हणजे आपण
तू स्लो मोशन मध्ये जगतेस का?
आपले आपले जर जेवले नाही ना तर सगळ्यांना बरोबर पूर्ण.
आपले म्हणजे
आपण लोक जर जेवलो नाही तर सगळ्यांना बरोबर पुरणार.
अच्छा, म्हणजे आपण तशी, आपण जास्त
म्हणजे आपण जास्त जेवतो.
किती 512 रॅम आहे तुझा अजून?
तुझ्या टायमात काकींनी बदाम नाही खाल्ले.
चलो bye bye, good night, bye, good night.
असं बोलले परत 10 मिनिटं बाहेर.
भेटूया उद्या.
परत बाहेर.
उद्या भेटूया उद्या.
ते करायचं आपल्याला. होय.
आजचं काय? होय, रवाचा. दीप, माझं लग्न आहे.
मग काय करू?
माझ्याशी शिस्तीत बोलायचं.
नाही बोलणार.
कळलं ना?
नाही बोलणार.
हा.
नाही कळलं.
चल.
हा, चल.
सांग श्री, त्याला सांग. सो आता ह्या गप्पा, गोंधळ, मस्ती, मजा सगळं चालूच राहणार आहे आणि ह्या पुढे मी आता काही व्लॉगचं टाईम फॉलो नाही करणार आहे. पुढचे काही दिवस कधी पण व्लॉग्स येऊ शकतात आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा मला माझ्या ह्या आनंदामध्ये असं सहभागी करून घ्यायला नक्कीच आवडेल. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी व्लॉग नक्की बघा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then bye bye, take care, see you next vlog.